मीडिया समोर यायचं, बाईट द्यायची, सरकारनं आश्वासन दिलं पाळलं नाही. विधानसभेत जायचं, सरकार आश्वासन पाळणार आहे की नाही? अरे सरकार तुमच्या देखत तुम्हाला चुत्या गमवतंय, बगल देतंय विषयाला, आणि तुम्ही काय बोलताय? रस्त्यावर कधी उतरणार ते सांगा. 4 वर्ष निवडणुका नाही म्हणून आम्ही पण काही करणार नाही ही भूमिका घेणार असाल तर मग तुमच्या विरोधात सुद्धा आम्हाला प्रचार करावा लागेल. विधानसभेमध्ये karjmafi करा, karjmafi करा, karjmafi करा, दिलेला शब्द पाळा असं बोलताना दिसत आहे, परंतु सरकार कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. 31 खासदार आणि 46 आमदार असलेली महाविकास आघाडी जर का रस्त्यावर उतरली तर karjmafi हा फार मोठा विषय नाही, असा आजचा आपल्या व्हिडिओचं टायटल आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आज आपण जितेंद्र आव्हाडपासून जयंत पाटलापर्यंत, त्या ठिकाणी अंबादास दानवेपासून सुरेश प्रभूपर्यंत आणि त्याच ठिकाणी नाना पटोलेपासनं तर वडेट्टीवारांपर्यंत सगळे नेते विधानसभेमध्ये karjmafi करा, karjmafi करा, karjmafi करा, दिलेला शब्द पाळा असं बोलताना दिसत आहे, परंतु सरकार कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आणि विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना जेरीस आणण्याची एकही संधी सोडली पाहिजे नाही, हे देवेंद्र फडणवीसांकडनं आपण शिकलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी नाकी नऊ आणले होते महाविकास आघाडीच्या, जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस. आता विरोधी पक्षाचे नेते काय करतायत की स्वतःवर ईडी येऊ नये म्हणून काय संरक्षण करतात का? संगनमतानं विरोधी पक्ष चालवतायत का? आणि देवेंद्र फडणवीस एकीकडे म्हणतात की आम्ही विरोधी पक्षांना ताकद देऊ, ते कमी असले तरी आम्ही त्यांना कमी आहेत भासू देणार नाही. अरे भास्कर जाधवचा फॉर्म आला, तू काय ऍक्सेप्ट केला नाही? त्याला का तुम्ही त्या ठिकाणी विरोधी पक्षनेता केलं नाही? म्हणजे लोकांना एक बोलायचं, वागायचं एक, ही दुटप्पी भूमिका फडणवीस साहेब तुम्ही सोडली पाहिजेत. आणि महाविकास आघाडीने हे 31 खासदार लोक, हे 46 आमदार लोक, त्याच्यामध्ये 14 काँग्रेसचे खासदार आहेत, 8 शरद पवार साहेबांचे खासदार आहेत, 9 हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे खासदार आहेत, म्हणजे किती झाले? जवळपास 31 झाले. राज्यसभेचे खासदार यांचे वेगळे 40 पर्यंत आकडा जातो. या 40 लोकांना जर रस्त्यावर ॲट अ टाइम उतरवलं, 46 आमदार म्हणजे काँग्रेसचे आमदार किती आहेत? मला वाटतं 16 आमदार काँग्रेसचे आहेत, 20 आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आहेत, 10 आमदार शरद पवार साहेबांचे आहेत, इतके आमदार विधान परिषदेचे यांचे आमदार, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, हे सगळ्यांना घेऊन जर रस्त्यावर जर उतरले तर karjmafi फार मोठा विषय आहे का? परंतु व्हीआयपी कल्चर आम्ही सोडायला तयारच नाही आहोत. तो हर्षवर्धन सपकाळ नावाचा प्रदेशाध्यक्ष जर का सोडला काँग्रेसचा तर बाकी सगळे लोक व्हीआयपी कल्चर किंवा व्हीआयपी ट्रीटमेंट ते बाजूला काढून लोकांमध्ये उतरून रस्त्यावर यायला तयारच नाही आहेत. उद्धव ठाकरे मातोश्रीच्या खाली निघायला तयारच नाही आहेत. फक्त कॅमेरासमोर शेतकऱ्यांचा कळवळा आणायचा का? जर karjmafi जर म्हणजे जनतेनेच रोष निर्माण करावा, जनतेनेच रोष व्यक्त करावा, जनतेने 4 वर्ष स्वतःचे हाल करून घ्यावे आणि 4 वर्षानंतर जनतेनेच तुम्हाला सत्ता द्यावी. काय म्हणून द्यावी तुम्हाला सत्ता? तुम्हाला जर सत्ता हस्तगत करायची असेल, काबीज करायची असेल, आता यांनी जे बहुमत मिळवलं अशा पद्धतीचं भूतो न भविष्य ते बहुमत मिळवायचं असेल तर तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. सुप्रिया सुळे असेल, बंडू जाधव असतील, आमचे ते ओम निंबाळकर साहेब असतील, इतर अमोल कोल्हे साहेब असतील, हे लोकसभेमध्ये मुद्दा मांडतायत. राज्याच्या त्या ठिकाणी आश्वासन दिलेला मुद्दा लोकसभेत काय दखल घेतली त्याची? फक्त त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले, आम्ही सगळ्या लोकांनी बघितले. इनपुट काय त्याचं, त्याचे परिणाम काय झाले, सरकारवर काय परिणाम झाला त्याचा? मग हे सगळं असं होत असेल तर काय फक्त चाललंय सगळं? हे असं न करता ते सगळे लोक रस्त्यावर जर आले आणि लढले तर फरक पडतो, जनमत बदलतं, आक्रोश तयार होतो. या महाराष्ट्राचा दुश्मन असलेल्या औरंगजेबा, तो औरंग्या जो आहे त्यानं सांगितलेलं आहे की हा महाराष्ट्र पहाडी मुलखातले लोक इतके भारी आहेत की वेळेप्रसंगी या ठिकाणी गवताला सुद्धा भाले फुटतात. ह्यो तो आपल्या महाराष्ट्राचं वर्णन करतोय आणि आज हा महाराष्ट्र कितपत पडलाय. बच्चू कडू सारखा 4 वेळेस आमदार राहिले ना, आता पराभूत झालेला नेता जर का सरकारला चर्चेसाठी भाग पाडू शकतो तर मग यांच्याकडे इतके खासदार आहेत, इतके आमदार आहेत, ते कशासाठी निवडून दिलेत? आणि तुम्ही जर म्हणत असाल की आम्हाला मॅन्डेट दिलं नाही किंवा आमचे खूप कमी आमदार निवडून दिले, तर महाविकास आघाडीवाल्यांनो, ज्या ठिकाणी एका मतदारसंघात निवडणूक झाली, 2 उमेदवार उभे राहिले, विजयी उमेदवार जरी महायुतीचा असला तरी तुमच्या विरोधात तुमचा जो उमेदवार होता त्याला लाख दीड लाख मतदान पडलेलं आहे. ते लाख दीड लाख मतदान कोणाचं आहे? ते लाख दीड लाख मतदान पडलं, त्यासाठी तुमची लढणं जबाबदारी नाही का? मग तुम्ही सगळं फक्त मीडिया समोर यायचं, बाईट द्यायची, सरकारनं आश्वासन दिलं पाळलं नाही, विधानसभेत जायचं, सरकार आश्वासन पाळणार आहे की नाही? अरे सरकार तुमच्या देखत तुम्हाला चुत्या गमवतंय, बगल देतंय विषयाला, आणि तुम्ही काय बोलताय? रस्त्यावर कधी उतरणार ते सांगा. विधानसभेच्या पायऱ्यावर बोलणं बंद झालं, इकडे या. ते सरकार इकडे गल्लीत येऊ शकतं, दिल्लीतून पहिले गल्लीत या. तुमच्यातलं व्हीआयपी कल्चर बाजूला काढा. आज गरज आहे तुमची महाराष्ट्राला. आरबीआयच्या मार्गदर्शक सूचना वाचल्यात का? वाचल्यात का महाविकास आघाडीच्या नेत्यांनी? त्याच्यामध्ये काय सांगितलंय? बँकांनी karjmafi करू नये, सरकारने karjmafi करू नये, अशा पद्धतीचे बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. सरकारने karjmafi चा निर्णय घेतला तरी तो बँकांवर बंधनकारक नसेल, असे निर्णय घेतलेत. आणि दुसरीकडे कोट्यावधी आपले ते उद्योगपती आहेत, त्यांचे कर्ज राईटअपच्या नावाखाली माफ करायला आरबीआयला काहीच फरक पडत नाही, पण शेतकऱ्यांचे कर्ज दीड दीड दोन दोन लाख माफ करायला त्यांना फरक पडतोय. या मुद्द्यांवर रान पेटवणं गरजेचं आहे. बघा पटतंय का? आणि हे व्हिडिओ बघणारे मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत. आंदोलन करायचं म्हटलं तुम्ही फक्त कमेंट्समध्ये म्हणता तुम लढो हम तुम्हारे साथ है, अशाने जमणार नाही. एकट्या माणसाची दखल घेतल्या जात नसते. आता हा व्हिडिओ प्रत्येक तुमच्या आमदारापर्यंत, खासदारापर्यंत, सुप्रियाताईपर्यंत, पार अमोल कोल्हेपर्यंत, उद्धव साहेब ठाकरेपर्यंत, शरद पवार साहेबापर्यंत, नाना पटोलेपर्यंत, हर्षवर्धन सपकाळपर्यंत गेला पाहिजे आणि ते उतरले पाहिजे रस्त्यावर आणि शेतकऱ्यांना त्यांनी न्याय दिला पाहिजे. ही भूमिका घेणं गरजेची आहे. 4 वर्ष निवडणुका नाही म्हणून आम्ही पण काही करणार नाही. ही भूमिका घेणार असाल तर मग तुमच्या विरोधात सुद्धा आम्हाला प्रचार करावा लागेल. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.